नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 25 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये आयोजित आहे त्याचे अध्यक्षपदी कोण आहेत, तर डॉक्टर तारा भवाळकर असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? बऱ्याच वेळेला हा प्रश्न ऑलरेडी या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, याच्या अगोदरचे 97 क्रमांकाचे, 96 क्रमांकाचे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? PM Narendra Modi यांनी कोणत्या राज्यामध्ये बागेश्वर धाम वैद्यकीय आणि विज्ञान संशोधन संस्थेची पायाभरणी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी MP Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी बागेश्वर धाम वैद्यकीय आणि विज्ञान संशोधन संस्थेची पायाभरणी केलेली आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. पर्टिक्युलरली मध्य प्रदेश राज्यामध्ये कोठे असं विचारलं तर छतरपूर जिल्ह्यातील गारहा नावाचे गाव आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. 10 एकर क्षेत्रामध्ये बांधण्यात येणार असून हे जे काही या ठिकाणी संशोधन संस्था आहे हे पहिल्या टप्प्यामध्ये 100 खाटांची सुविधा या ठिकाणी तयार करून देण्यात येणार आहे. 200 कोटींपेक्षा अधिक किमतीचे कॅन्सर हॉस्पिटल वंचित कर्करोग रुग्णांना या ठिकाणी मोफत उपचार देण्यात येणार आहेत. यामध्ये अत्याधुनिक मशीन्स तर असणारच आहेत, सोबत सोबत तज्ज्ञ डॉक्टरांचा देखील याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्यामध्ये बागेश्वर धाम वैद्यकीय आणि विज्ञान संशोधन संस्थेची पायाभरणी करण्यात आली आहे. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण मध्य प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न.
कोणत्या राज्य सरकारने नयनामृतम 2.0 हा जगातील पहिला AI सक्षम नेत्ररोग तपासणी कार्यक्रम सुरू केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पहा या ठिकाणी नयनामृतम याच्यावरूनच तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे, नयन, नयन म्हणजे काय? डोळे, तर डोळ्याच्या संदर्भात काहीतरी आहे हे, बरोबर. तर हा जगातील पहिला AI सक्षम नेत्ररोग तपासणी प्रोग्राम आहे ज्याचं नाव आहे नयनामृतम 2.0. हा या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे केरळ राज्याच्या अंतर्गत. 2 पॉईंट लिहून घ्या. हा उपक्रम कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून लवकर ओळख वाढवण्यासाठी आणि डोळ्यांच्या आजाराची तपासणी सुलभ करण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. यामुळे संपूर्ण राज्यामध्ये दर्जेदार नेत्रसेवा अधिक सुलभ आणि कार्यक्षम होण्यासाठी मदत होणार आहे. पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न. केंद्र सरकारने नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subramaniam यांचा जो काही कार्यकाळ आहे तो किती काळ वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, जवळपास या ठिकाणी 1 वर्षासाठी त्यांचा जो काही कार्यकाळ आहे तो एक्सटेंड करण्यात आलेला आहे, म्हणजेच वाढवण्यात आलेला आहे. कोणाचा? BVR Subramaniam. कोण आहे ते? नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO, chief executive officer. ठीक आहे, कोणत्या आयोगाबद्दल बोलण्यात आलं? नीती आयोग. तर नीती आयोगाबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. नीती आयोगामध्ये नीतीचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India, ज्याची स्थापना 1 जानेवारी 2015ला झाली. वर्तमानमधील या ठिकाणी अध्यक्ष असतात याचे कोण? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि CEO आहेत BVR Subramaniam. बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न. महिला शांतिरक्षकांसाठी पहिली परिषद कोठे झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महिला शांतिरक्षकांसाठी पहिली परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी 2 पॉईंट लिहून घ्या. भारताने 2007 मध्ये लायबेरियामध्ये पहिले सर्व महिला फॉर्म पोलीस युनिट तैनात केलेले होते. मेजर राधिका सेन यांनी 2023चा UN Military Gender Advocate of the Year पुरस्कार देखील या ठिकाणी जिंकलेला आहे. ठीक आहे, तर कुठे? तर नवी दिल्लीमध्ये महिला शांती रक्षकासाठी पहिली परिषद आयोजित करण्यात आली आहे. याच ठिकाणी पुसा कृषी विज्ञान मेळा 2025 हे देखील आयोजित करण्यात आलं आहे. आणि याच नवी दिल्लीमध्ये आपण सुरुवातीलाच पाहिलं 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या परिषदेबद्दल, तर लगेच झालेल्या महत्त्वाच्या परिषदांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. एरो इंडिया 2025 बेंगलोरमध्ये, AI action summit फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन 2025 पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद 2025 दुबईमध्ये आणि सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने मृत अवयवदाते आणि त्यांच्या कुटुंबियांना सन्मानित करण्यासाठी धोरण जाहीर केलेलं आहे, म्हणजेच पॉलिसी डिक्लेअर केलेली आहे? पर्याय क्रमांक डी पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. पुदुचेरी केंद्रशासित प्रदेश सरकारने अवयवदात्यांच्या त्यांच्या जीवनरक्षक योगदानाबद्दल आदर म्हणून सन्मान करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि दुसरा पॉईंट, पुदुचेरी सरकारने अवयवदानाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी आणि अवयवदान करणाऱ्यांच्या कुटुंबांना आधार देण्यासाठी हे या ठिकाणी धोरण जाहीर केलेलं आहे. पर्याय क्रमांक डी पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 2025 आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपचे जे काही पुरुषांच्या कॅटेगरीमधील विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी पंकज अडवाणी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी 2025 मधील आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपमध्ये या ठिकाणी पुरुष कॅटेगरीचं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक सी पंकज अडवाणी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, 12 मार्च रोजी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या ठिकाणी चीफ गेस्ट असणार आहेत, म्हणजेच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत? पर्याय क्रमांक बी मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. 12 मार्च रोजी मॉरिशसचा राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दुसरा पॉईंट, 1968 मध्ये ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाल्याबद्दल मॉरिशस दरवर्षी 12 मार्च रोजी राष्ट्रीय दिवस साजरा करतो आणि याच या ठिकाणी दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना इन्व्हिटेशन देण्यात आलेलं आहे. कोणत्या दिवशी? 12 मार्च. कोणत्या देशाचा असतो राष्ट्रीय दिवस? मॉरिशस. पाहूया पुढचा प्रश्न, टिंबटिंब या ऑर्गनायझेशनने RBI data नावाचं मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. याच्यातच याचा अर्थ या ठिकाणी उत्तर लपलेलं आहे. पर्याय क्रमांक ए RBI हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने RBI data नावाचं मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हे भारतीय अर्थव्यवस्थेशी संबंधित 11,000हून अधिक विविध प्रकारच्या आर्थिक डेटामध्ये प्रवेश प्रदान करणार आहे. दुसरा पॉईंट, हे मोबाईल ॲप्लिकेशन भारतीय अर्थव्यवस्थेशी संबंधित व्यापक आर्थिक आणि आर्थिक डेटा वापरकर्ता अनुकूल आणि आकर्षण स्वरूपामध्ये सादर करण्यासाठी मदत करणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच वन मॅन ऑफिस OMO M या ठिकाणी O म्हटलं तरी काय हरकत नाही, बरोबर. वन मॅन ऑफिस नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम कोणी सुरू केलेला आहे? पर्याय क्रमांक D LIC, life insurance corporation या संस्थेने या ठिकाणी वन मॅन ऑफिस नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे. दुसरा या ठिकाणी 2 पॉईंट लिहून घ्या. त्यांच्या विक्री संघाला म्हणजेच सेल्स टीमला डिजिटली सक्षम करण्यासाठी आणि पॉलिसीधारकांना 24/7 अखंड सेवा प्रदान करण्यासाठी हे या ठिकाणी उपक्रम डिझाईन करण्यात आलेला आहे. सोपी गोष्ट सांगायची म्हटलं तर LICच्या एजंट्सची कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढवणे हा या उपक्रमाचा मागचा मेन उद्देश आहे. पुढचा प्रश्न, सर्वात वेगवान 200 एकदिवसीय क्रिकेट्स या ठिकाणी मध्ये विकेट्स पूर्ण करणारा दुसरा गोलंदाज कोण बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी मोहम्मद शमी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी सर्वात वेगवान 200 एकदिवसीय विकेट्स पूर्ण करणारा दुसरा गोलंदाज ठरलेला आहे. पहिला गोलंदाज कोण आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही, प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक शांतता आणि समज दिवस म्हणजेच अंडरस्टँडिंग डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 24 फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी जागतिक शांतता दिवस आणि समज दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. जाता जाता आपण काय करूया, महत्त्वाच्या दिवसांवरती लगेच या ठिकाणी चर्चा करूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया शेवटचा प्रश्न, कोणत्या विधानसभेने उत्तराखंड दुरुस्ती विधेयक या ठिकाणी मंजूर केलेलं आहे? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक ए उत्तराखंड विधानसभेने उत्तराखंड उत्तर प्रदेश जमीनदारी निर्मूलन आणि जमीन व्यवस्थापन कायदा 1950 दुरुस्ती विधेयक मंजूर केलेला आहे. पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या विधेयकामध्ये राज्यातील 13 पैकी 11 जिल्ह्यांमध्ये राज्याच्या बाहेरील लोकांना शेती आणि बागायती जमीन खरेदी करण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे या दुरुस्ती विधेयकाच्या अंतर्गत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही जी काही योजना आहे ती कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली योजना आहे? 2014, 2016, 2019 की 2020? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?